नमस्कार. तुम्हाला बहिणाबाई माहिती आहे? तुम्ही म्हणाल माहीत नसायला काय असलं, प्रत्येक मराठी माणसाला माहीतच हव्यात ना. अगदी बरोबर आहे. पण काय आहे ना, नामसाधर्म्यामुळे एक थोडासा गोंधळ होतो, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्याचं असं आहे की दोन कवयित्री आहेत ज्यांची नावं थोडी सारखी आहेत आणि त्यामुळे आपला गोंधळ होतो. एक आहेत संत बहेणाबाई आणि दुसऱ्या आहेत कवयित्री बहिणाबाई चौधरी. संत बहेणाबाई ज्या आहेत त्या संत तुकारामांच्या शिष्या आणि त्यांचा अगदी प्रसिद्ध अभंग सांगायचा झाला तर ज्ञानदेवे रचिला पाया. आणि याच्याही मध्ये एक छोटीशी चूक अशी होते की आपल्याला असं वाटतं की हा अभंगच असा आहे की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला असे कळस, तर तसं नाही. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. आजचा गृहपाठ आहे तुमच्यासाठी की हा अभंग नक्की काय आहे तो वाचायचा आणि तशी कॉमेंट नंतर करा बरं का. तर त्या आहेत बहेणाबाई. बहेणाबाईंचा गाथा असा ग्रंथच आहे त्यांचा. त्यांचं चरित्रही आहे, ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये त्यांचे अभंग आहेत. तर अशा या संत बहेणाबाई आणि दुसऱ्या बहिणाबाई चौधरी हां यांच्या पहिल्या स्मृतिदिनाला हे पुस्तक प्रकाशित झालं. ते त्यांचे सुपुत्र सोपानदेव चौधरी आणि आचार्य अत्रे यांच्या योगदाना यांच्या योगदानामुळे. आणि त्या आत्ताच्या एकोणीसाव्या शतकातल्या कवयित्री असं म्हणता येईल. आणि बहिणाबाई ज्या आहेत त्या संत तुकारामांच्या शिष्या. हे मुद्दाम सांगण्याचं कारण असं आहे की मी अनेक ठिकाणी पाहिलं की ब यांचे जन्मदिन स्मृतिदिन असलं की काहीतरी गोंधळ होतो आणि म्हणजे बहिणाबाईंची माहिती म्हणजे बहिणाबाई चौधरींची माहिती बहिणाबाईंच्या नावाखाली लिहिली जाते. किंवा मी आत्ता संत कवयित्रींवर एक मालिका केली पहा विद्यावाणीसाठी, तर तिथे बहिणाबाई असं लिहिलेलं होतं. तर काहींनी विचारलं काही शुद्धलेखनाची चूक आहे का, किंवा कोणी विचारलं की बहिणाबाई संत होत्या का, तर त्या दोन बहिणाबाई नाही आहेत, एक आहेत बहिणाबाई, एक आहे बहिणाबाई. तर असा गोंधळ होऊ नये, म्हणजे नावात काय नावात काय आपण जे म्हणतो ना, खरं म्हणजे फार मोठा गोंधळ होऊ शकतो. कारण यांच्या नावाखाली कधी त्यांचे अभंग लिहिले जातात, त्यांच्या नावाखाली यांची काव्य लिहिली जातात. तर असं होऊ नये. एक मराठी म्हणून आपलं एक कर्तव्य आहे की योग्य ती माहिती पोचवावी. आता मुक्ताबाई ते शांताबाई ही जी वाटचाल आहे त्यामध्ये ह्या दोघीही येतात, पण बरेचदा असं होतं की दोघींबद्दल सगळंच सांगणं शक्य नसतं किंवा उल्लेखही काही वेळेला शक्य नसतात, किंवा जरी कार्यक्रमात सादर केलं तरी ते सगळ्यांपर्यंत कसं पोचणार, म्हणून हा व्हिडिओचा हेतू आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोचवा. आणि माझी अशी पण इच्छा आहे की मी जे कार्यक्रम करते, व्याख्यानं असतात, पुढच्या पिढीपर्यंत आधी पोचावं ते, ही आजच्या काळाची गरज आहे. म्हणजे एक कलाकार म्हणूनही माझी इच्छा असतेच की तरुण पिढीसमोर हे सादर करावं, आणि कारण ते एक वेगळीच ऊर्जा असते, पण त्याचबरोबर त्यांच्यापर्यंत हे पोचणं हे फार महत्त्वाचं आहे आपल्या अभिजात मराठीच्याही दृष्टीने. आणि त्यामुळे माझी इच्छा आहे की शाळा असेल, महाविद्यालय असेल किंवा त्यासंबंधीच्या काही संस्था असतील की पुढच्या पिढींसाठी काही काम करतायत, तर माझं म्हणणं आहे की मला त्यांच्यासाठी नक्कीच अशी व्याख्यान मालिका वगैरे करायला आवडेल आणि आपणही भेटत राहू अशी आवश्यक ती माहिती मी पोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. भेटत राहूया, तोपर्यंत नमस्कार.